किर्गिझस्तानमध्ये पाकिस्तानसह भारतीय विद्यार्थ्यांवर होणाऱ्या वांशिक हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर आता आमदार सत्यजित तांबे यांनी पुढाकार घेत भारतीय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी थेट परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांना पत्र पाठवले. या विद्यार्थ्यांपैकी सुमारे पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी महाराष्ट्रातील असून त्यांच्यासह सर्व भारतीय विद्यार्थ्यांना सुखरूप परत आणण्यासाठी भारताने प्रयत्न करावेत अशी मागणी त्यांनी केली. तसेच किर्गिझस्तानच्या सरकारशी बोलून या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेता येईल का याचीही चाचपणी करण्याची विनंती त्यांनी केली. किर्गिझस्तानची राजधानी बिश्केकमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या हिंसाचारात पाकिस्तानी आणि भारतीय विद्यार्थ्यांना लक्ष्य करण्यात आले. त्यानंतर या देशात वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या दहा हजारांपेक्षा जास्त भारतीय विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अनेकांनी देश सोडून जाण्यासाठी थेट विमानतळ गाठले आहे. या विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्राच्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांमधील पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा समावेश आहे. किर्गिझस्तानमध्ये अडकून पडलेल्या आणि हल्ल्याच्या भीतीने गर्भगळीत झालेल्या या विद्यार्थ्यांची सुरक्षा हे आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. त्यामुळे त्यांना सुखरूप भारतात आणायला हवे. यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी पुढाकार घेऊन या विद्यार्थ्यांच्या परतीची व्यवस्था करावी अशी मागणी आपण पत्राद्वारे केली आहे, असे आमदार सत्यजित तांबे यांनी स्पष्ट केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.